सोशल मीडियावर RTOची पोलखोल करणारा व्हिडिओ व्हायरल. RTOमधील भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करणारा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला आहे. या व्हिडिओत दलालांकडून खुलेआम पैसे उकळण्याचा प्रकार स्पष्ट दिसत आहे. नागरिकांकडून कामासाठी लाच घेतली जात असल्याचा आरोप होत असून यामुळे प्रशासनावर मोठ्या प्रमाणावर टीका होत आहे. या प्रकरणावर आमदार मंगेश चव्हाण यांनी थेट हस्तक्षेप करत RTO अधिकाऱ्यांना जाब विचारला. भ्रष्टाचार रोखण्यासाठी कठोर कारवाईची मागणी होत असून हा विषय सध्या चर्चेचा केंद्रबिंदू बनला आहे. पहा काय आहे प्रकरण.
चला, ही तुमच्या गाडी. अशा पद्धतीमध्ये यांच्याकडे हप्ते घेऊन सुद्धा यांना आता 4 घंट्यापासून यांना फक्त इथून तो कुठे जायचंय, MIDC Ambuja, म्हणजे 3-3.5 किलोमीटर अंतर आहे. ते लोक चाळीसगावच्या चाळीसगावमध्ये आज 4 घंट्यापासून इथं सकाळ दुपारपासून आहे. बरोबर आहे का रे बाबा सगळे? बरोबर. यांचे सगळ्यांचे कार्ड सिस्टम मध्ये हप्ते घेऊन सुद्धा यांना त्रास आहे, अशी माझ्याकडे तक्रार प्राप्त होती. फिरोज नावाचा आणि जाधव नावाचा ड्रायव्हर मला इथं मी आलो होतो, काशीवरून काही लोक आले होते त्यांना भेटायला. त्यांनी मला इथं रेल्वे स्टेशनला, ऐका मी सांगतोय मग तुम्ही बोला, त्यांनी मला तक्रार केली. तक्रारीच्या अनुषंगाने मी त्यांना सोबत घेतलं. तर तुम्ही ठराविक लोकांना ज्यांचं तुमच्याकडे एक एक्सेल शीट बनलेलं आहे, त्या एक्सेल शीटमध्ये 1500-2000 लोकांचे तुम्हाला जे हप्ते येतात त्या गाड्या सोडून तुम्ही त्या लोकांना त्रास देताय, असं यांची माझ्याकडे तक्रार होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने मी इकडे आलो. आता तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा.
साहेब, आम्ही इथे जे आलेलो आहे, आम्ही जे इथं आलेलो आहे, तुम्ही जर का म्हणत असाल असं कोणत्या प्रकारचं कृत्य होत असेल, आमच्या नावाने जर का कोणाकडे काय जमा होत असेल तर आपण ती गाडी नक्की पकडू. ती गाडी जर का मोटरवाहन कायद्याच्या अनुषंगाने किंवा कोणत्या कायद्याचा बंद करत असेल तर 100% त्या गाडीवर आपण कारवाई करू. तुम्ही मला सांगा, ही गाडी साहेब चेक करा, मी ती गाडी चेक करायला तयार आहे. जी गाडी तुम्ही सांगाल, जी गाडी तुम्ही दाखवाल, ती गाडी आपण चेक करू साहेब.
नाही, मला गाड्या नाही चेक करायच्या आहे.
नाही, म्हणजे प्रश्नच नाही साहेब कुठल्या गाड्या.
हो साहेब, ऐका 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 ना, मला गाड्या चेक करायच्या नाहीयेत. तुमचा यांचं म्हणणं की आम्ही हप्ते देतो. किधर गया फिरोज, किधर गया, क्या भाई, क्या स्टोरी बता. हाँ.
हमारा इतना ही निवेदन है सर आपसे, वो जो भी है वो ऊपर से डिपार्टमेंट से है सर आपका, लेकिन हमारा इतना ही निवेदन है कि हम लोकल चलते हैं, यहाँ से हम
नहीं नहीं, तुम कितना रुपया देता है, तुम्हारा कितना हफ्ता है महीने का?
अब वो 2000-2200 रुपये देते हैं सर अभी।
बराबर आहे. नाही साहेब, म्हणजे अहो साहेब, तो तुमच्या तोंडावर सांगतोय, तो दारू पिऊन बोलत नाहीये, शुद्धी देतो.
अहो, दारू नाही, होय साहेब, बरोबर आहे, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे.
आणि एक नाही सांगा, तुम्ही इथं थांबा, तुम्हाला 100 लोक उभे करतो मी.
क्या रे, कितना रुपये हप्ता लेते तुम्हारे से?
मालेगाव रोडला डंपर चालाय, 3000 रुपये महिना, नऊ डंपर.
ये रे.
27,000 रुपये दर महिन्याला द्यायचो.
हा, 27,000 रुपये देत होता तुम्हाला महिन्याला. तू कितना हप्ता देता रे?
साहेब, ज्या ज्या रोडला ज्या रोडला तुम्ही सांगाल ना, ती गाडी आपण चेक करू.
बावीसशे रुपये हप्ता. अहो, गाडी ऐका, ऐका, ऐका.
जर का ती गाडी प्रॉब्लेमॅटिक असेल प्रश्नच नाही.
तुम्ही ऐका, ऐका, यांची तक्रार वेगळी आहे.
कसं शक्य आहे साहेब?
तुम्ही जरा वेगळं, तुम्ही कायद्याच्या भाषेत सांगताय. तुम्ही तुमचं काम करावं, यात मी तुम्हाला आडकाठी घालत नाहीये. हे लोकांना तुम्ही हप्ते त्रास देताय ना, तो विषय आहे, बरोबर? तुम्ही आता
साहेब, आता आता कुठल्या गाडीला माझ्याकडून त्रास झाला हे जर मला समजलं तर बरोबर.
कोणाला? अहो, हे लोक 4 तासांहून थांबले नाही तर.
साहेब, ह्या ह्या
तुम्ही ज्या बायपासला थांबले होते ना.
ह्या लोकांना आम्ही गेलेलो पोलीस स्टेशनला ऍक्सिडेंट बघण्यासाठी, शहर पोलीस स्टेशन.
तुम्ही आज चाळीसगावला आलेत ना सकाळपासून?
ते सकाळपासून नाही आलो साहेब, संध्याकाळी आम्ही चाळीसगावला पोहोचलो.
किती 1 वाजता, 12 वाजता, 2 वाजता?
4, 4:30 वाजता पोहोचलो साहेब.
बरोबर आहे. हे तुम्ही येणारे म्हणून हे सकाळपासून इथं लावून ठेवलेले आहेत. आज आज किती कारवाई केल्या तुम्ही गाड्यांवर?
आज चार पाच गाड्यांच्यावर कारवाई झाली साहेब.
काय, कसल्या कारवाई झाल्या?
ओव्हरलोडचीच झाली साहेब.
तुम्ही लोड कुठे मोजला ते त्यांचा?
तिथं काट्यावर मोजत आहे.
बरं, आता हे चारच आहे का? इतर लोक जे हप्ते देतात त्यांना तुम्ही कसं काय सोडताय मग?
पूर्ण सिंडिकेट आहे दादा. हप्ते गोळा होतात, नंबर जातात दर महिने पहिले 1 ते 5 तारखेमध्ये.
सांगा, कसं आहे?
त्यांचा जे असा विषय, 3000 रुपये हा डंपरला हप्ता होता. तुम्ही ओव्हरलोड चालवा नाही तर काही बी करा, 1 ते 5 तारखेपर्यंत तुमचा हप्ता पोचला, नंबर SMS, व्हॉट्सअपने पोचले का ते नंबर यांच्याकडे येतात. ज्या गाड्या धरल्या तरी हे सोडून देता. फोन आल्या आल्या त्या याचा दलालचा आणि ज्यांचे नंबर गेलेले नाही, हप्ता गेलेले नाही, त्यांच्यावर कारवाई होईल.
ए बाबा, तुमच्यातलं कोणाला आता एक काम करा, यांना पोलीस स्टेशनला तक्रार द्यायची आता की बाबा, आम्हाला असा असा त्रास आहे, हे लोक आम्हाला असा त्रास देतात, ते कायद्यात काय बसतं.
गाडी कुठली गाडी आपण चेक करू. चालेल ना, काय
साहेब, यांची तक्रार आता तुमच्याकडे येईल का एसीबीला? आता कसं? हा, एसीबी म्हणजे आता हे जळगाव शाखेला. ठीक आहे, ते आता मी माझ्या मलाच करावं लागेल ते तक्रार यांच्या वतीने. ए बाबा, तुम सब ड्राइवर लोग देखो, तुम जिंदगी में ऐसे करते रहते, डरते. ये खाकी देख के तुमको लोग का कि अपने को मार डालेंगे. कुछ कायदे का राज्य है. तुम मेरे को सब सया करके दो और जो सच है वो हकीकत बताओ. मैं सबको मेरे लेटर हेड पे इनकी सबकी तक्रार करके एसीबी को चौकसी करने को लगा था. तुम कौन पैसे देते, कैसे लेते, तुम्हारे अभी पूछेंगे भी. तुम किसको, तुम्हारा एजेंट कौन इधर चले जाओगा? पैसे किसको देते तुम?
मालक मालूम है सर.
अच्छा, ठीक है, मालक को पूछेंगे अपन कौन देते हैं.
वैसा नहीं सर, हमारा क्या कहना है सर, लोकल गाड़ी थोड़ा हमारे लिए.
अरे कुछ नहीं, ऐसा नहीं हो.
हमारा काम सिर्फ लोकल
यांना भीती आहे का?
वैयक्तिक कुणाला
हे बघ.
तक्रार देतो, कोणाला देतात पैसे, सांगता येईल का तुम्हाला?
मी बोलतो सगळ्यांना. यांचे मालक कोण? हा? के के कोण?
दोन दोन तीन दुसरे
रात्री.
इथला परदेशी दादा. इधर हे पण साहेब, तुमच्या तोंडावर सांगतोय हा.
जाऊ ना आपण त्याला.
अरे, कोण घेतं पैसे तुमच्याकडून?
ऐकून घे ना.
2 मिनिटं ऐका.
कोण आहे त्याचं आपण नाव घेऊ. कोण के के आहेत, कोण त्यांचं नाव घेऊ.
हा, कोण कोण नाव घेऊ?
त्यांना जर का इथं भेटता आलं तर इथं भेटू आपण, नसेल तर त्यांना फोन करू.
परदेशी दादा इथला, परदेशी.
करू आपण. कोण
परदेशी म्हणून हनुमानवाडीमध्ये एक आहे, के के म्हणून एक.
स्टार.
हा?
लकी स्टार आहे.
लकी स्टार आहे.
लकी स्टार आहे.
हे काही आता असे दारू पिऊन बोलत नाही साहेब. तुमच्या समोर
मी दंड भरला दादा, मी दंड भरलेला आहे.
हा, किती दंड भरला?
31,000 रुपये दंड भरला.
कोणाचे एजंट?
खर्च दंड भरला 31,000 रुपये.
हप्ता बांधतो.
गाड्यांचे एजंट म्हणजे?
गाडीचा हप्ता हप्ता बांधतो.
RTO through राहतात दादा साहेब.
हप्ता संस्कृती आहे साहेब ही.
प्रत्येक गाडीचा.
प्रायव्हेट लोक आहे का?
प्रायव्हेट लोक नेमलेले साहेब.
प्रायव्हेट लोकांमार्फत हा हप्ता वसूल केला जातो.
तुम्ही असे दोन चार लोक ज्यांना तुम्ही पैसे देतात ते हजर करू शकता का साहेब?
हो, मग.
बोलवून द्या ना मग.
हे तोंडावर सांगताय ना. चला रे, ते घ्या त्याचा नंबर. कोण आहे रे?
आरोप कशाला?
ए, लाव त्याला फोन. हप्ता कोणाला देतो? मी बोलतो त्याच्याशी.
कोण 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 आहे ते लोक? ते हे करा ना, समोर करा ना.
सोने का टोपीवाला.
अरे बाबा, लावा त्याला फोन, मी बोलतो.
ओम साईराम. टोप्यान सगळी करतो.
चला, बाकी लोक जा, चला.
अहो, साहेब, हे गरीब लोक आहे हो.
तो बी घेतो ना.
चालू कर इकडे जरा. ये इकडे, इकडे माझ्याकडे ये. लाव लाव त्याला फोन. त्याला म्हणा, माझी गाडीला हप्ता काय आहे, कसं आहे, कोणाजवळ द्यायचं ते लाव जरा फोन त्याला. पाहू दे जरा.
प्रत्येक शांतीने घ्या. शांतीने घ्या. फक्त
हा, बोल रे.
ट्रॅक्टर सांग.
तुझी गाडी कोणती? कार्ड टाकायचं मग तूच बोल.
हॅलो.
चालू होईल आता.
आणि परदेशी आहे. आम्ही टाकतो आता. तीन चार लोक आहेत.
कोण कोण आहे?
जाबीर म्हणून आहे आणि एका बी वडगावचा आहे.
उचलला का त्याने फोन? ठीक आहे, तो उचलत नाही फोन.
दुसरा लावतो मी दुसरा.
लाव फोन लाव. साहेब, हे असं आहे की हे आता आम्ही काही तयार केलेले लोक नाही, हे एकदम कॉमन आहे. बा, गाड्यांची लाईन किती इथं पाहून घ्या. हे लोक तुमच्या समोर सांगतायत की आम्हाला काय त्रास आहे. तुम्ही काय लहान पोरं समजता की इथं आम्हाला?
कुठली गाडी पकडायची आहे ना जर ती गाडी आपण त्या गाडीवर कारवाई करू ना साहेब.
गाड्या पकडायचा विषय नाही, गाड्या नाही पकडायचा विषय आहे. अहो साहेब, म्हणजे तुम्ही आता उलट सांगताय की आमदार अहो, ऐका, राजकारण आम्हाला चांगलं समजतं, तुम्ही नका सांगू ते आम्हाला.
नाही नाही नाही, तसं नाही साहेब, तसं नाही सांगत साहेब. उलटं नाही सांगत. उलट अजिबात नाही सांगत साहेब.
मग?
उलट कसं सांगेन मी तुम्हाला?
हाँ जाबिर भाई, वो कार्ड डालने का था.
हेलो, हाँ, मैं दिलीप भाई बोल रहा हूँ. वो कार्ड डालने का था, एक दूसरी भी गाड़ी है. नहीं, दूसरी गाड़ी है जोड़ीदार की. हाँ, अपने भी डालने की ना वो. हाँ, मेरे गाड़ी का डाल दिया क्या? हाँ, वो दूसरे का भी डालने का है, तुमको नंबर भेजता मैं. वो पैसे कितने बोले उसको? हाँ, नहीं, पैसे कितने बोले उसको? नहीं, पैसे बोल दो ना फिर, पैसे उसको बोलता मैं कितने देने के. तो गाडी देतो, जळगाव नेतोय.
हे तुमचे लोक, अशी परिस्थिती आहे की हे पाच सहा लोक तुम्ही एजंट नेमलेले आहेत. हे लोक आता डायरेक्ट फोनवर तुमच्या समोर म्हणतोय की मैं करके देता. हा माणूस म्हणतोय की कार्ड डालने काय. हा काय आता कोणालाही फोन लावेल का?
साहेबांशी पण बोलतो माझ्या.
कोणते साहेब?
लोही साहेबांना.
लोही साहेब या सिंडिकेटचे बॉस आहेत. लोही साहेबांनी आज सगळ्या तालुक्याला, जिल्ह्याला लुटणं लावले आणि लोही या प्रकरणातला खरा कन्फ्लिक्ट आहे. लोहींनी ज्या पद्धतीने चालवलंय की त्या पद्धतीने तुम्ही सगळे त्यांचे खालचे छोटे छोटे प्यादे आहेत आणि त्या लोहींमुळे हा सगळा कारभार वाढलेला आहे. लोही साहेबांशी काय बोलणार तुम्ही? जनतेला लुटायचा काय ठेका घेतलाय का तुम्ही? हं? हे लोक तुमच्या तोंडावर सांगताय. अरे, ड्रायव्हर लोक पोटाला पाणी 4 तासापासून इथे थांबले. आपल्याला थोडं भावना आहेत का नाही किंवा आपण 4-4 तास ड्रायव्हर लोकांना उन्हा पावसात पावसाळ्यात उभं करून चालले जातो. आपल्यामुळे लोकांना काय त्रास होतो? हप्ते घ्यायचे, वरतून लोकांना त्रास द्यायची, ही पद्धत योग्य नाही आहे.
3000 रुपये कार्ड येतं दादा दर महिन्याला, 2 तारीख.
किती दिवसापासून हप्ते भरतोय?
मी 2 वर्षापासून.
हा, 2 वर्षापासून हप्ते भरतोय. किती रुपये दिले रे?
2200 रुपये दर महिन्याला द्यावा लागतो. 6 टायरला आणि 10 टायरला 3000 रुपये महिना.
हा, तुझी पोरगी कुठे शिकते? पोरं कुठे शिकतात तुझे?
इथे VS पटेलला शिकतो.
हे पोरं मराठी शाळेला शिकता, यांचे पोरं शिकत नाही. साहेब, आपले पोरं आपण IAS करू, IPS करू, कलेक्टर करायची स्वप्न पाहतो. हे पोरं आपले घर भरण्याच्या नादामध्ये घरी झोपलेले, त्यांचे पोरं शिकत नाहीये. रात्रंदिवस कष्ट करतात हे लोक.
रात्री उपाशी मरावं लागतं.
हा, आणि आपण त्या गरिबांकडे, त्याच्या अंगावरची, तो पोरगा पकडला ना आता, त्याच्या अंगावरचे कपडे फाटलेले होते. पहा, त्याचे 8-8 दिवस कपडे धुत नाही हे लोक. का रे, कुठे गेला तो रे? हे पहा याचे, याचा अवतार पहा. काय काय याच्याकडनं हप्ते घेता हो तुम्ही? दाढी करायला पैसे नाही, त्याचे कपडे फाटलेले, चप्पल पहा त्याची शिवलेली त्या ठिकाणी. तुम्ही आता या संदर्भात सगळे माझ्याकडे ड्रायव्हर लोक आहेत चाळीसगाव तालुक्यात.
हॅलो.
मित्र यांचे सगळे सिंडिकेट ओपन करतो मी. मी ते ट्रान्सपोर्ट कमिशनर सगळ्यांचे बदल्या करतो. हा.
Hello, hello, hello.
परत लावू.
यांची तक्रार कोण करत आता? ए, कोण? तू करतो का तक्रार माझी?
मग करेल ना.
हे पाय, तुला एक सांगतो, तू काय करतो?
गाडी नाही माझी.
तू घाबरायचं नाही.
नाही, मी नाही घाबरणार.
हॅलो, नंबर घ्या आपल्या. आपल्या इथं जे उभे होते ते आता सगळ्यांचे नंबर घ्या, त्यांना बोलवा. मी ACB वाल्यांशी बोलतो आता या विषयावर. तुमच्याकडे जाऊ आपण यांच्याशी. दादा इधर हो जाओ. चलो दादा, खुदा हाफिज. हाँ? किती गाड्या थांबल्या तरी इथं?
चल चल, येऊ द्या. चला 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 चला.
आज चाळीसगावला परिवहन विभागाच्या RTO inspector लोकांनी काही ठराविक गाड्या पकडून माल धक्क्यावर लोकांना थांबवून ठेवलं होतं. या संदर्भात मला काही तक्रारी प्राप्त झाल्या. परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांसमोर त्या लोकांना बोलवलं तर त्यांनी सगळ्यांनी अधिकाऱ्यांसमोर मान्य केलं आणि सांगितलं की आमच्याकडनं परिवहन विभाग दर महिन्याला 3 ते 5 हजार, 5 ते 7 हजार अशा वेगवेगळ्या स्वरूपात घेतं. काही लोक जे हप्ते देत नाही अशा लोकांना 10-10 हजार रुपयाच्या, 20-20 हजार रुपयाच्या, तर नवे नवे तर लाख लाख रुपयाचे दंडात्मक कारवाईचा बडगा हे परिवहन विभाग उचलतं. यामागे एक मोठं अर्थकारण आहे. यामध्ये चाळीसगाव विभागाचे RTO inspector, ते टर्न होऊन आलेले सगळे अधिकारी, श्याम लोई म्हणून परिवहन विभागाचे इथले अधिकारी आणि राज्याचे आयुक्त ढाकणे यांचं एक मोठं सिंडिकेट आहे, अर्थकारण आहे. 80 ते 90 लाख रुपये हप्त्याची वसुली नुसती जळगावमधून केली जाते, अशी राज्यभरातनं हे मोठी वसुली केली जाते. या संदर्भात परिवहन मंत्र्यांपासून तर गृहमंत्र्यांना मी हे सगळं पुराव्यानिशी मांडणार आहे. यांचे प्रायव्हेट पंटर जे हप्ते वसुली करता त्यांची आणि विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांची अँटी करप्शनची चौकशीची मी आता मागणी करणार आहे.
त्यांची चौकशी करणार आहे. हे कसे हप्ते घेतात, किती घेतात आणि ज्या ज्या लोकांकडून यांना हप्ते वसुली होते त्या सर्व ड्रायव्हर आणि वाहन मालकांना मी आता पुढे करून यांची चौकशी झाल्याशिवाय मी आता स्वस्थ बसणार नाही. सर्वसामान्य लुटणाऱ्या परिवहन विभागाला आता मी एक्सपोज केल्याशिवाय थांबणार नाही.